नमस्कार, मी मेघना प्रसादे. सध्याच्या धावपळीच्या आयुष्यात तणाव, असुरक्षितता ह्यामुळे आपले मानसिक स्वास्थ्य हे बिघडत चाललेले आहे. आपल्याला शारीरिक तसेच मानसिक आरोग्याची योग्य काळजी घेणे ही आपली सध्याची गरजच बनलेली आहे. आपले विचार हेच आपलं आयुष्य घडवत असतात. आपलं मन हे जादूच्या दिव्याप्रमाणे काम करत असतं. जसं आपण आनंदाने एखाद्या गोष्टीची सुरुवात केली तर ते काम आपलं सुरळीतपणे पार पडतं. तर आपण एखाद्या कामाला रडत रडत सुरुवात केली तर ते पूर्ण होईपर्यंत काही ना काही विघ्न येतात. हा अनुभव आपल्या सर्वांना आलेला असेलच. म्हणूनच आपण काय विचार करतो हे खूप महत्त्वपूर्ण ठरतं. एखाद्या दुःखाच्या प्रसंगी आनंदी राहा असं मी तुम्हाला म्हणत नाहीये. जर आपण आपल्या मनाला योग्य आणि सकारात्मक विचारांचं वळण लावलं तर आपण स्वतःसाठीच मार्गदर्शक बनू शकतो. आपण कुठल्याही प्रसंगाला धीराने सामोरे जाऊ शकतो. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की माणूस हा भावनाशील प्राणी आहे. आपलं मन हे म्हणजे एक भावभावनांचे जाळे आहे. कधी आनंद तर कधी दुःख, कधी आशा तर कधी निराशा, कधी प्रेम तर कधी तिरस्कार, कधी समजूतदारपणा तर कधी कठोरपणा, कधी विरोध तर कधी आपलेपणा, कधी शांतता तर कधी अतिशय आक्रस्ताळेपणा, अशा विविध भावनांना आपलं मन हे सतत सामोरं जात असतं. मन ह्या भावभावनांच्या जाळ्यात अडकल्यावर कधीकधी योग्य अयोग्य असा विचार न करता आपण असा काही एखादा निर्णय घेतो की नंतर आपल्याला पश्चाताप करण्याची पाळी येते. म्हणूनच मनाला योग्य वेळी चांगल्या विचारांचं वळण लावणं हे गरजेचं आहे. त्यासाठी आपण सकारात्मक वाचन करणं, आपले आवडते छंद जोपासणं, नियमितपणे ध्यानधारणा करणं, अशा विविध गोष्टींनी आपल्या मनाला योग्य आणि सकारात्मक विचारांचं वळण लावू शकतो आणि एक नक्कीच मानसिक आरोग्य आपलं उत्तम राखू शकतो. हा आमचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.